पुणे जिल्ह्यातील शिरूर येथे शुक्रवार दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी भारताचा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. विविध संस्था, शाळा, महाविद्यालये व इतरही अनेक ठिकाणी सर्वत्र पंच्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन साजरा झाला. शिरूर नगर परिषदेत मुख्याधिकारी स्मिता काळे यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले. शिरूर पोलीस स्टेशनचे ध्वजारोहण पोलीस निरीक्षक संजय जगताप यांच्या हस्ते झाले. पंचायत समिती येथील ध्वजारोहण गटविकास अधिकारी महेश डोके यांच्या हस्ते झाले. शिरूर वन विभाग कार्यालयात वनपरिक्षेत्र अधिकारी प्रताप जगताप यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले. सार्वजनिक बांधकाम विभाग सार्वजनिक बांधकाम विभागाचे ध्वजारोहण सहाय्यक अभियंता अनिल जाधव यांच्या हस्ते झाले. महावितरण येथील ध्वजारोहण सुमित जाधव यांच्या हस्ते झाले. सिटी बोरा महाविद्यालयात शिरूर नगर परिषदेचे माजी सभागृह नेते व प्रसिद्ध उद्योगपती प्रकाश शेठ धारीवाल यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले. रावसाहेब दादा पवार घोडगंगा सहकारी साखर कारखाना न्हावरे येथील ध्वजारोहण कारखान्याचे विद्यमान चेअरमन ऋषिराज पवार यांच्या हस्ते, तर कारखान्यावरील इंग्लिश मीडियम स्कूलचे ध्वजारोहण शिरूर हवेलीचे आमदार ॲडव्होकेट अशोक पवार यांच्या हस्ते झाले. तर शिरूर तालुक्याचे मुख्य प्रशासकीय ध्वजारोहण तहसील कार्यालय आवारात तहसीलदार बाळासाहेब म्हस्के यांच्या हस्ते व तालुक्याचे आमदार ॲडव्होकेट अशोक बापू पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत झाले. यावेळी आयेशा बेगम यावेळी आयेशा बेगम उर्दू शाळा, रयत शाळा व विद्याधाम प्रशालेच्या विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर समूहगीत गायली. यावेळी शिरूरचे तहसीलदार व आमदार यांनी मार्गदर्शन केले. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी.
आजच्या आपल्या पंच्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त आपणा सर्वांना माहिती आहे, आपण भारताची जी राज्यघटना आहे ती आपण सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी अधिनियमित करून सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपण सुरू म्हणजे लागू केली आहे आणि स्वीकारलेली आहे. त्यामध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे, आपला भारत देश हा जगामधील सर्वात मोठी संसदीय लोकशाही असणारा देश आहे आणि या देशाची राज्यघटना या दिवशी अंमलात आल्यामुळे आपण सव्वीस जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून आपण साजरा करतो. आजच्या प्रजासत्ताक दिन दिनानिमित्त आपण सर्वजण या ठिकाणी सदर कार्यक्रमास उपस्थित झालात त्याबद्दल सर्वांना मी सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि आजच्या प्रजास पंच्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत.
ते दोन मजल्याची इमारत होईल. म्हणजे असं प्रत्येक इमारती शासकीय आपल्या अत्यंत देखण्या होत चाललेल्या आहे. भविष्यामध्ये फक्त जरा आपले पैसे मागितलेत की रेस्ट हाऊसची एक चांगली गरज आहे आपल्याला, कारण नगरवरनं येणारे अधिकारी असतील, नेते मंडळी असतील तर एक शिरूर सोयीचं ठिकाण आहे, म्हणून आपण त्याला निधी मागतोय. ते जर झाला तर एक रेस्ट हाऊस चांगलं होऊ शकतं आपलं, म्हणून तोही प्रयत्न आपला त्या ठिकाणी निश्चितपणे आहे. असं विविध आपण कामं प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. मान्यवर बंधू भगिनी, पत्रकार आणि माझ्या तरुण मित्रांनो, प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं मी आपल्या सगळ्याला मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. नुकतेच आपल्या शिरूर शहराचे सुपुत्र आदरणीय प्रकाश शेठ धारीवाल हे अयोध्येला जाऊन आले. श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आणि मंदिराचा इनॉग्रेशनच्या कार्यक्रमाला ते आवर्जून त्या ठिकाणी आपल्या तालुक्याच्या वतीने गेले. मी त्यांचं आपल्या सगळ्यांच्या वतीनं मनापासून अभिनंदन करतो.
मला मला एक घ्या, मला एक घ्या, मला घ्या, तुम्हाला घ्या.
त्याचबरोबर सगळे इथं आपण तहसीलदार साहेब असतील, पी आय साहेब असतील, बी डी ओ साहेब असतील, तिकडं पी डब्ल्यू डीचे अधिकारी असतील, सगळे तरुण अधिकारी सध्याला आपल्याकडं शिरूर तालुक्यात काम करतात. त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं प्रत्येकजण चांगलं काम आपापल्या विभागातलं सांभाळताना आपण पाहतोय. आपण डी वाय एस पी office पण शिरूरला नव्यानंच मंजूर करून घेतलेलं आहे. त्याची इमारत पूर्ण झालेली आहे. आपण फक्त मला वाटतं त्याला कंपाऊंडचा विषय राहिला, त्याला पण काल बी पी सीतनं पैसे मंजूर केलेले आहे. म्हणजे डी वाय एस पीचं ऑफिस पण शिरूर शहरातच.